उपयोगी अशा किचन टिप्स. पितांबरीने तांब्याची भांडी घासली की थोड्या वेळाने लगेच काळी पडायला लागतात. तसं होऊ नये म्हणून लगेच खोबरेल तेलाचा थोडासा हात भांड्याला पुसून घ्या, म्हणजे काळपट डाग पडणार नाहीत. कारल्याची भाजी कडू होत असेल तर कारले कापल्यानंतर थोडा वेळ मीठ चोळून ठेवा. भाजी बनवताना थोडा गूळ आणि चिंचेचा कोळ घालायला विसरू नका. मुलांना डब्यात जर फ्रूट्स कापून देत असाल आणि काळे पडत असतील, जसं की ॲपल, तर ॲपल व्हिनेगर फळांवर कट केल्यानंतर थोडासा घालून द्यावा. बघा, फळं ताजेतवानेच राहतात, काळी पडत नाहीत. टोमॅटो जर जास्त पिकले असतील आणि मऊ पडले असतील तर पाण्यात 3-4 तास ठेवले तर कडक व ताजेतवाने होतात. नक्की करून बघा. कुठल्याही फ्रूट्स किंवा टोमॅटो कट केल्यानंतर त्यांचे साल जर चेहऱ्याला 2 मिनिटं चोळले तर चेहरा टवटवीत आणि फ्रेश वाटतो. नक्की करून बघा. आयुष्यात खुश राहायचं तर मीपणा सोडा, माझं मला या 3 गोष्टींपासून लांब राहा. बघा, पॉझिटिव्ह वृत्ती इथूनच सुरू होईल. हे गृहिणीसाठी खूप महत्त्वाचं आहे, हो ना? लसूण सोलणं सर्वात किचकट काम. मग एक काम करा, लसूण 2 मिनिटं तव्यावर पोळ्या झाल्या की छान गरम करा आणि एका बंद डब्यात घालून हलवा. बघा, पाकळ्या वेगळ्या होतील. व्हिडिओ आवडले असतील लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेगळे काही व्हिडिओज बघण्याची आणि tips बघण्याची इच्छा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येक व्हिडिओवरती वेगवेगळे असे बनवले जातील.